वरती क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळून जाईल. एक दोन मिनटं ती तशीच उभी राहते. सगळेच विचार करू लागतात की काय झालं, ती रिबन कट का करत नाहीये. अनिल पण तिच्याकडे कपाळावर आठ्या पाडून बघू लागतो. न समजून तो तिला काही बोलणार त्याआधीच दामिनीचा आवाज त्या शांततेत सगळीकडे घुमतो. आई बाबा. दामिनीच्या तोंडून आई बाबा हे शब्द ऐकून वसुंधरा आणि दामोदर राव तर तिच्याकडे बघतच राहतात. वसुंधरा ज्या एवढा वेळ रागात होत्या त्या अचानक तिची हाक ऐकून हसतच पुढे येऊ लागतात. पण अचानक दामिनीची पावलं त्यांच्याकडे न जाता दुसऱ्याच बाजूला वळतात. पण अचानकच दामिनीची पावलं त्यांच्याकडे न जाता दुसऱ्याच बाजूला वळतात, जिथे गोदावरी आणि शशिकांतराव बसलेले असतात. तिला त्यांच्याकडे जाताना बघून वसुंधरा जी पुढे आलेली असते तिची पावलं जागीच थबकून जातात. खिन्नपणे त्या समोर त्यांच्या लेकीकडे बघत राहतात. आजूबाजूच्या त्यांच्याच गावातल्या बायका त्यांच्यावर हसू लागल्या होत्या, जे बघून त्यांना मेल्याहून मेल्यासारखं वाटत होतं. अगदीच अपमानित झाल्यासारखं वाटू लागलं होतं त्यांना एवढ्या सगळ्या लोकांसमोर. आई बाबा, माझी अशी इच्छा आहे की तुम्ही उद्घाटन करावं या कार्यालयाचं. प्लीज बाबा, नाही म्हणू नका. दामिनी शशिकांत राव आणि गोदावरीच्या समोर कैची पकडत बोलते. तिचे शब्द ऐकून शशिकांत राव आणि दामिनी गो गोदावरीच्या डोळ्यात लगेचच अश्रू तरळतात. अगं पण बाळा, हा मान आम्ही कसं? ते काही बोलायला जाणार की दामिनी त्यांचं बोलणं मध्येच तोडते. मला हा मान आपल्या कुटुंबामुळे मिळालेला आहे. हा मान माझ्या एकटीचा नाहीये, आपल्या सगळ्या कुटुंबाचा आहे. दामिनी बोलतच त्यांचा हात पकडून त्यांना दरवाजाजवळ घेऊन येते. तसेच ती रवी काका आणि सुषमा काकीला पण त्यांच्या जोडीला उभी करते आणि त्या चौघांना रिबन कट करायला सांगते. तिच्या एका कृतीमुळे तिचे तिथे एवढ्या सगळ्यांच्या घोळक्यात पण फक्त दामिनी कौतुक केलं जात होतं. देवगिरी देवनगरी गावाची लोक तर तिचं कौतुक करतच होते, पण आज राधानगरी गावातील मंडळी पण दामिनीचं गुणगान गात थकत नव्हते. वसुंधरा, काही पण म्हण, पण तू जेवढ्या तुझ्या लेकीला झिडकारलं ना, त्याचा सगळा वचपा काढला बघ तिने आज. स्वतःची जन्मदाती आई जिवंत असताना किती सहज कलेक्टर मॅडमने तुला डावलून त्यांच्या आयुष्यात असलेली तुझी जागा तिच्या सासूला दिली. खरं सांगू तुला, तुझ्यासारखी दुर्दैवी बाई मी आजपर्यंत बघितली नाही. तुझ्या लेकीला तू आहेस काय आणि नाहीस काय काहीच फरक नाहीये नाही पडत बघ.
नाही, मायलेकी आहेत बघ. फुलाबाई त्या फुलाबाईच. मोठा मिठाचा खडा. आनंदाचा क्षण कधी त्यांना बघायला आहे का बघवला आहे का जो आज बघवणार होता? विष ओकायचं ते ओकलंच होतं त्यांनी वसुंधराच्या कानात. ज्यामुळे वसुंधरा अधिकच रागात पेटून उठतात. अक्षरशः पूर्ण चेहरा लालभडक झाला होता त्यांचा रागाने. त्या लालबुंद डोळ्यांनी त्या दामिनीकडे बघत होत्या. तर दामिनी सगळ्यांबरोबर तिचा खासदार क्षण अनुभवत होती. फायनली शशिकांत गोदावरी आणि रवी काका, सुषमा काकीच्या हस्ते उद्घाटन झालं. सगळेजण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन सुद्धा करू लागतात. तसा अनिल सेंटरला येऊन काही बोलू लागतो. नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे इथे माझ्या विनंतीचा मान राखून आलात आहात, त्यासाठी तुमचं मी मनापासून आभार मानतो. खास करून राधानगरी गावचा गावकऱ्याचा आभार व्यक्त करेन मी. त्यांनी त्यांची लाख मोलाची उपस्थिती इथे दर्शवली आहे. कुणीही तोंड गोड केल्याशिवाय जायचं नाही, खास करून माझ्या सासरवाडीतील मंडळी. अनिल मुद्दाम शेवटचं वाक्य परत सदाशिवरावांकडे बघत बोलतात बोलतो. एक एक संधी सोडत नव्हता तो त्यांच्या ओल्या जखमेवर मीठ चोळायला. दामिनीच्या डोळ्यातून वाहिलेल्या अश्रूचा बदला त्याने सदाशिवरावांचं रक्त आटवून घेतला होता. आज गावातला माणूस ना माणूस दामिनीचं कौतुक करत होता, तर गोखले परिवाराची थू थू करत होता. गावकऱ्यांनी देखील बघितलं होतं लग्नाच्या आधी दामिनीला किती त्रास देण्यात आला होता ते. दरवेळी तिला नसेल तसलं बोललं जायचं. कोणताही कार्यक्रमात असला तरी तिला कधी तिच्या हक्काचा मान दिलाच नव्हता त्या गोखल्यांनी. पण अनिल आणि त्याचं कुटुंब त्यांनी मात्र व्याजासकट सगळं सुतसमेत दामिनीला परत मिळवून दिलं होतं. ज्या गोष्टीची कमी दामिनीला या गोखल्यांनी करून दिली होती त्या सगळ्या गोष्टीचा झरा आज दामिनीकडे ओसंडून वाहत होता. तिच्या चेहऱ्यावर तेज काही औरच होतं आज. नेहमी लाजरी बुजरी घाबरट वाटणारी दामिनी आज किती आत्मविश्वासपूर्ण भासत होती. त्यात भरीस भर म्हणजे तिला मिळालेलं ते कलेक्टरचं पद. जिकडे बघावं तिकडे दामिनीच्या कौतुकाचे फुलं उभारले जात होते. कधी काळी तिला हिणवत असणारे लोक आज तिला एक नजर भेटण्यासाठी धडपडत होते. पण तिच्या आसपास कोणाला भटकूनही देत नव्हते तिचे ते सुरक्षा दल. नशिबाचे फासे फिरले होते परत एकदा. पण यावेळी मात्र सगळं काही दामिनीच्या पक्षात होतं. गोखले परिवार मात्र त्यांच्या संतापाच्या आगीत जळत दामिनीपासून कोसो लांब उभा होता. त्यांच्या त्या आगीची झळ पण दामिनीपर्यंत पोहोचू शकणार नव्हती. कारण त्यांच्यासमोर दामिनीचं ढाल बनून फक्त अनिलच नाही तर आज तिचा पूर्ण कुटुंब उभं होतं. चल, झाला तेवढा इज्जतीचा खेळ खंडोबा तो खूप झाला सूनबाई. उरली सुरली इज्जत पण काढली तुमच्या त्या लेकाने आमची. अहो आमचं सोडा ओ, पण तुम्ही तुम्ही तर जन्मदात्या आई होतात ना, तरी तुम्हाला झिडकारलं तिने. या असल्या कपाळकरंटी मुलीला जन्म घातलं तुम्ही आमच्या डोक्यावर मिरे वाटायला. सदाशिवराव दामिनीचा राग वसुंधरावर काढतात शेवटी. गोखले परिवार तिथून निघून जाणार होता. पण दामोदरराव आणि रघुवीर आणि त्यांची बायको, दामिनीचे काका काकू त्यांचा काय तिथून पाय निघत नव्हता. त्यांना मनापासून दामिनीला भेटायची इच्छा होत होती. पण तिच्याजवळ तिचं कुटुंब सोडता कोणालाच जाण्याची परवानगी नव्हती. अगदीच कडक बंदोबस्त केला होता. बाहेर पडताना पण ती तिथे मागे वळून वळून दामिनीकडे बघत होती. पण दामिनी काय त्यांच्याकडे लक्ष जात नव्हतं दामिनीचं. शेवटी ते जड मनाने सदाशिवरावांच्या मागे जाऊ लागतात. सदाशिव रागातच त्यांची काठी आपटतच पुढे चालत होते. राग एवढा की त्यांच्या तळपायाची आग मस्तकात भिनली होती जणू. ते पुढे चालत होते की अचानकच अनिल त्यांना आडवा येतो. अरे सदाशिवराव, असंच निघाला आहात होय? बाहेर पडताना पण तिने पण ती तिघे मागे वळून दामिनीकडे बघत होते. पण दामिनी काय त्यांच्याकडे लक्ष देत नव्हती. शेवटी ते जड मनाने सदाशिवरावांच्या मागे जाऊ लागतात. सदाशिव रागातच त्यांची काठी आपटत पुढे चालत होते. राग एवढा की त्यांच्या तळपायाची आग मस्तकात भिनली होती जणू. ते पुढे चालत होते की अचानक अनिल त्यांना आडवा येतो. अरे सदाशिवराव, असंच निघाला आहात होय? अहो काय तुम्ही, अहो तुमची लाडकी नात कलेक्टर झाली आहे आणि तुम्ही असंच तोंड गोड न करता निघून जाणार आहात का?
आणि तुम्ही जरी जाणार निघाला असला तरी मी बरा असा जाऊ देईन तुम्हाला, अनिल त्यांना म्हणतो. तोंड तर गोड करावंच लागेल तुम्हाला, अनिल त्यांच्या अगदी नजरेला नजर भिडवत बोलतो. इकडे त्याला समोर बघून फुलाबाई ज्या सदाशिवरावांच्या मागे उभ्या होत्या त्या अनिल अनिलचा धीटपणा बघून भीतीने अवंडाच गिळून टाकतात. खवळलेल्या नागाच्या शेपट्यावर पाय ठेवतोस तू, तर दंश झाला ना तर तुझ्या पूर्ण आयुष्यात हे विषारी विष पसरायला वेळ लागणार नाही. माझ्या वाटेत आडवा येणाऱ्याला मी एवढ्या सहज सोडत नाही. सदाशिव पण तेवढ्यात तेवढ्याच त्वेषाने त्याच्याकडे बघत बोलते. पण त्यांचं बोलणं ऐकून अनिल हलकंच खिन्न पण हसतो आणि दुसऱ्या क्षणाला त्याच्या धारदार नजरेने त्यांच्या नजरेत आरपार बघत त्यांच्याजवळ अजून एक पाऊल टाकतो. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.